हाय, जय भीम. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवरती.
जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? एक मिनिट, आलेच. क्रांतिकारी जय भीम. झालं का जेवण? हो, झालं. राकेश दादा, कोमलताई नमस्कार. नमस्कार राकेश दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. आज बऱ्याच दिवसातून राकेश दादा तुमच्या चॅनल वरती आलं माझ्या. म्हटलं राकेश दादा दिसायले ते, मग नंतर बघलं तर खरंच तुम्हीच होता. मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. ओके, पेमेंट आली का राकेश दादा तुम्हाला? भावी नवर्ष भाऊ नमस्कार, शुभरात्र सर्वांना, बाय बाय. मी हसतो, तुम्ही पण हसा. प्रवीण भालेराव, जय भीम ताई, तुम्ही जे काय जेवलं? हो, जेवले जेवले, मी पण जेवले. गेले का राकेश दादा? राकेश दादा, पेमेंट आली का हो? छान मस्त व्हिडिओ आहे, तर बरेच व्हिडिओ बघितले मी. बरेच दिवस झाले तुमच्या चॅनलवर आली नव्हती. कुठवर सांगू तुला. हो, झालं प्रवीण दादा जेवण, तुमचं झालं का? आता गोळ्या खायचा टाइम झाला, गोळ्या खायच्या होता. जाम पायाला दुख झालं. गेले का? तुमचं जेवण जेवला का जेवण? हो हो, जेवले. माझ्या फिरतीच्या फुला ग, कुठवर सांगू तुला. तुला फुलं. माझ्या फिरतीच्या फुलार. Like done, like done, thank you.
Thank you. झालं का जेवण मनोज दादा? हो, झालं, माझं झालं. तुझं सांग. योगेश काय झोपला योगेश? तुझे भाऊजी आणि योगेश आज लवकरच झोपले. 10:30ला झोपले. माझा सोनू झोपला बिना मम्मी शिवाय आज. मम्मा, डॅडीनं नाही गोष्ट सांगली तुला? मग गोष्ट नाही सांगली डॅडीनं. मला येते की झोप. मी बी नाही थोडी आहे. रिप्लाय देत आहे. येते येते, मला पण झोप येते. माझी कामं राहिली होती, आत्ता संपली माझी कामं.
काय करताय? टॅनिंग लई झाली रे तुला पिल्या. काळं कोण दिसायले की शरीर? काळं कोण शरीर दिसायले हो. लवकर काम करायचं ना ताई. अरे होतच नाही. आता इस्त्री केल्या कपड्यांच्या, त्याच्यानंतर भांडे घासले, झाडूबिडू मारला, होतच नाही तर काय, होतच नाही. कितीही आवर, होतच नाही. मनोज दादा, डीपी चेंज करता येत नसतो. कायमस्वरूपी डीपी ठेवावा लागतो तोच. चॅनल मोनिटाईज व्हायच्या अगोदर असतं, किती चेंज केलं तर नंतर जमत नाही चेंज करायला.
काय माहिती, पॉलिसीच आहे तशी. चॅनल मोनिटाईज व्हायच्या टायमाला जी DP राहील त्याच्यावर फक्त आपण एकदा चेंज करू शकतो. DP नाही चेंज करू शकत ना आता. मी चेंज केलाय, बाबूच्या बड्डेच्या वक्ती टाकला होता. तो काढला, हा टाकला. तेरे मेरे सपने से. काय करणार त्याला, काहीच करू शकत नाही आपण. काय माहित, तशी पॉलिसीच आहे रे. का काय माहिती. DP change करायचं माहीत आहे का तुला? अख्खं चॅनल मीच चालवते. DP check माहीत आहे का ताई तुला? डिगी डिगी चौक कुठे? पुण्याला, मुंबईला कुठे? नाही गरे, मला नाही माहिती. डिगी चौक माहीत आहे का ताई तुला? नाही म्हणत दादा मला ना. रात्री वाहन चालवणं किती अवघड आहे रे. आता आम्ही 8-9 वाजता नुसतं गाडीला आलो तर समोरचं काय दिसत नव्हतं. तू रात्री गाडी चालवतो. नाही गडे, मला नाही माहिती. पिंपरी चिंचवड इथे नाही माहित नाही मला. डिगी ते भाऊजी म्हणतात कधी कधी, पण काय माहित. मी काही बघत नसते बघ. आपण एकदा गाडीत बसलो ना, तशी झोपते ते डायरेक्ट. आपली जागा येते ना तेव्हाच मी उठत असते. रस्त्याने काही बघत नसते. हम्म. असं काय, असं का होईनी?
हो. 12 वाजले तर हो. कुठलं गाव मला भाऊजी म्हणतात, मी तर डबल नाही आलो इथून, तुला म्हणून त्या गावात थांबतो, तू कुठं थांबशील? आज कॉल करणार होतो ताई तुला. आज का? आज मोबाईल बंदच होता. आज कोणाचाच कॉल नाही आला. मला येणारे सगळे कॉल भाऊजीला आले. काय माहित त्याचं नेटवर्कच गेलत. बरं झालं नाही केला. आज माझी कॉलिंग बंद होती. आता भाऊजींना आल्यानं काहीतरी केलंय. हो हो संतो दादा. खरंच मी घरून बसले ना, ते झोपते, तर डायरेक्ट जिथे आपल्याला जायचं तिथंच गेल्यानं उठत असते. मग तुम्ही काय केलं काय नाही, आणि मग कधी कधी नाही झोपत, कधी जागीच राहते मग. तर ते गावं गेलेले काय कळणार आहेत कोणतं गेले काय गेलं. येताना बघत असते कधी कधी. सावन आज तो झालं का संतो दादा जेवण खाणं? कभी खुशियों की सरगम लगेंगे, कभी आँखों का. सारखे कॉल बरोबर नाही ताई. त्या दिवशी आपण किती एक घंटा 40 मिनिटं बोललो. 40 मिनिटं, हो, 40 मिनिटं बोललो. जेवण झालं कधी माझा कधीच तुम्हाला मला मेसेज पाठवला होता. ए तुम्हाला मला मेसेज पाठवला होता. मला काही कळलंच नाही. हो ताई, असू दे की. हा वरती ना, हो वरती वरती, हो हो, दिसत दिसत दादा. तेरे मेरे कहानी से.
कधीच कधीच आहे. आता आजचाच आहे. आजचा का कालचा? कालचा आहे. लाईव्ह सुरू झाली तेव्हा मी तुमच्या संग बोलतो, पण तुम्ही उत्तर दिलं नाही. माझं मनाला उदास असं आहे. असा आहे. हा, ओके ओके ओके. हो, कळालं मला. मी वरती जाऊन बघितलं ना. लाईव्ह सुरू केली ती, हातपाय धुवायला गेलते. कधीच आहे. फोटो म्हणतोय काय? आजचं का कालचंच आहे? जिममध्ये काढला होता. का पहिल्या दिवशीच आहे काय माहिती. हो, आठवत नाही. अरे खाली या, लाईक करा, कमेंट करा. तब्येत कमी झाली आहे का ताई? कोणाची, माझी का योगेशची? नाही, माझी तर सेमच आहे, काही नाही झाली. एकाएकी नाही होत कमी. एकाएकी होत नाही दादा, जिमला 2-3 महिने लागतात कमी व्हायला. कोमलताई, व्हिडिओ खूप छान आहे. छान आहे बाबूचं पण. Thank you Rakesh दादा. तुमचे पण व्हिडिओ खूप छान आहे. मी आज व्हिडिओ सहज तुमचा व्हिडिओला भरपूर दिवस झालं बघितलं, 1-1.5 महिना झालं तुमचे व्हिडिओ. हम्म, हम्म, हम्म. तर मी म्हटलं हे तर राकेश दादाच आहेत. मग मग कमेंट केला. व्हिडिओ बघितले पहिले सगळे, म्हणजे हे तर राकेश दादाच आहेत. आले का एखादी पेमेंट आली का? मनोज दादा, आपलं राकेश दादा, टेन्शन नको घेत जाऊ. धन्यवाद भाऊ. राकेश भाऊ परत आले आहेत. राकेश भाऊ, आपलं स्वागत आहे लाईव्हमध्ये. राकेश दादा, स्वागत आहे तुमचं खरंच लाईव्हमध्ये. आज भरपूर दिवसांनी आपण भेटलोत. यश कमेंट नीट हो, डिलीट मारली. काय झालं असेल चुकून. नाही का बरं? सबस्क्राईब पण बरेच आहेत, सबस्क्रायबर पण 18,000 आहेत वाटतं.
पेमेंट यायला पाहिजे होती ना दादा. 18,400 येतं. डॉलर झाले का? $100 झाले का राकेश दादा? लॉंग व्हिडिओ टाका ना, होतील. 4-5 लॉंग टाकायचे 2-3 दिवसात. आणि शॉर्टने काय एवढी इन्कम नसती. हां, ते पण बरोबर आहे दादा. एक एक पेमेंट उचलली ना की एक सांगू का राकेश दादा, मग आपण सक्सेस झालो असं. मग चॅनल आलं काय आणि गेलं काय, काय फरक नाही पडत. त्याला बेशक सांगावं लाग पिल्लू. गेलं रे ते. यश दादा, यश दादा, यश दादा काय लिहायचं असेल दुसरंच. ओळखीचं आहे माझ्या म्हणत आता. वजन होईल हळूहळू कमी होईल. 2 का 3 किलो कमी झाले, पण ते दिसत नाही कमी झालेलं. धन्यवाद ताई, धन्यवाद नका म्हणू प्लीज. तुम्ही मोठे भाऊ आहेत. तेरे मेरे सपने से. लोकेश लय नखरे करतो. जान से प्यारा मुझको. राकेश दादा, तुम्ही पण लाईव्ह घेता? मला तर तुमचं नोटिफिकेशन कधीच नाही आलं लाईव्हचं. राकेश दादा, ओके, मला टाइम सांगा, मी येत जाईल लाईव्हला. गुगल पिन आला का? लाईट चालू कर ताई. नको रे बाबा, भाऊजीला सकाळी 4ला जायचंय कामाला. 4ला जायचंय भाऊजीला. झोपू दे, झोपलेत. त्याला जमत नाही झोपल्याने. मी बोलते तेच म्हणतात तिकडे जाऊन बोल.
लवकर जायचं ऑफिसला, 4ला जायचं त्यांना. घरातून बरं ऑफिसला 10 वाजता पोहोचायचं, पण इथून लांब आहे ना जायला. भीती कसली? नाही बाबा, आपल्याला काय भीती भीती नाही वाटत. आपणच एक ह्याच्यासारखे आहेत. एवढ्या मोठ्या घरात मी एकटी राहते. 3 BHK room मध्ये एकटी राहते मी, त्याला काय घाबरायचंय? पाठीमागे बघ कोण आहे. असू दे, काय घाबरत नाही मी कोणाला. बरोबर ना संतो दादा, कशाला घाबरायचे? मी कधीच कुठेच नाही घाबरत. संध्याकाळी सुद्धा एकटे बाहेर जाते. कशाला घाबरायचे बाबा, काय होतंय घाबरून? काहीतरी झालंय मोबाईलला, स्क्रीनला. दुसरं लावता येईल नाही, जो पहिल्यांदा लावला तोच फोटो राहिला. भाऊजीने मला सक्त ऑर्डर दिली, लाईट लावायची नाही. <laughs> आता दोघांना अभ्यास केला आणि झोपला. बोलत राहा बाबा, काय बोलू मी. घरी गेला का नाही तो अजून? हो हो, चालव चालव. मी आता कट करणार आहे, झोपणार आहे. मला 3 वाजताच उठायचे, 2च घंटे बाकी आहेत. झोपू दे तरी, झोपते आता. झुकना हमें आता नहीं जब तक है जान तब तक. बाबा झोपू दे, नको लाईव्ह बंद नको करू. वेडा झाला काय, रात्र झाली, झोपू दे आता.
10च्या नंतर मला मोबाईलच हातात नाही घ्यायचा. मध्ये मी एक महिना केलता ना, तर तब्येत लई छान झाली. 10च्या नंतर मी मोबाईलच हातात घेतला नव्हता मध्ये मध्ये. करते मी बंद, चलवतो गाडी.